ओबीसी संवाद यात्रेनिमित्त जिंतूर येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या भव्य सत्काराचे आयोजन. दिनांक सत्तावीस जून वार गुरुवार रोजी ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांनी पोहरादेवी ते भगवानगड संवाद यात्रा काढण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सुरेश भैया नागरे यांच्या तहसील समोरील कार्यालयासमोर जिंतूर सेलू विधानसभा ओबीसी आरक्षण संघर्ष समितीच्या वतीने जेसीबीने प्राध्यापक लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे व प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की ओबीसी प्रवर्गात असंख्य जाती असून अद्याप सर्व जाती समाजाच्या मुख्य प्रवाहात आलेल्या नाहीत व या उलट मराठा समाज सक्षम असून त्यांचे लोकप्रतिनिधी राज्याच्या व देशाच्या सभागृहात प्रतिनिधित्व करतात. भविष्यात मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण दिल्यास ओबीसी समाजाचे राजकीय अस्तित्व धोक्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच सोनपेठ येथे बंजारा व पारधी समाजातील नागरिकांना अमानुष मारहाण झाली, त्यातील आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा ओबीसी समाजातर्फे जिंतूर तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करणार असल्याबाबत ते निवेदन तहसील जिंतूर यांना देण्यात आले आहे. याप्रसंगी सकल ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जालना आंदोलन न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
उपोषण केलं. वडीगोद्री या गावामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये एका खेडेगावामध्ये उपोषण केलं. या महाराष्ट्रामधला प्रत्येक माणूस तिथं आम्हाला भेटायला आला. आपलं ओबीसीचं आरक्षण हिरावून घेतलं जातंय. बोगस कुणब्याच्या नोंदीद्वारे आमच्या ओबीसीचं आरक्षण उद्ध्वस्त करण्याचा घाट या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी घातलाय. हे तुम्ही आम्ही सहन करायचं? अजिबात सहन करायचं नाही. गावगाड्यातल्या आता पगड जातीने एकत्रित यायचं. महात्मा फुले म्हणून गेले होते, सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. आमचा जरांगे साहेब म्हणतो, आम्ही मागास आहोत, आता आम्हाला आरक्षण द्या. मग जर तुम्ही मागास असाल तर मग पुढा वेळ कोण आहे? तुम्ही मागास असाल तर मग ओबीसीने तुमच्यावर अन्याय केला का? अरे आमदार तुमचे, खासदार तुमचे, मुख्यमंत्री तुमचे, आमदार तुमचे, शिक्षण संस्था तुमच्या, डीसीसी बँकांचे चेअरमन तुमचे. अरे पडणारा बी तुमचाच, निवडून येणारा बी तुमचाच, भाजपकडे बी तुम्हीच आणि विरोधी पक्षाकडे बी तुम्हीच. आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या न्याय हक्काचं आरक्षण जर वाचवण्यामध्ये हे शिंदे सरकार अपयशी ठरत असेल, आमदार खासदार जर शब्द उच्चारणार नसतील, तर गावगाड्यातल्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुम्ही आम्ही एक व्हायचं. तुमचं कोण परक कोण, आपला कोण परका कोण, हे इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्ही विचार करायला शिकलं पाहिजे.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
सांगेन, एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतात, नांगरे साहेब मी जबाबदारीने सांगतोय, एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतात आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू न देता आम्ही आरक्षण देऊ, आणि दुसऱ्या बाजूला जरांगे नावाचा माणूस म्हणतो की आम्ही ऐंशी टक्के ओबीसी मध्ये घुसलोय, आता सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशाद्वारे आम्ही वीस टक्के उरलेले पण घुसतोय, म्हणजे शंभर टक्के जर मराठा बांधव ओबीसी मध्ये आले तर आमचा ओबीसी मधला भटक्या विमुक्तामधला आमचा एखादा कुरमुड्या जोशी, आमचा एखादा मेडंग्या, आमचा एखादा नाथपंथी डवरी गोसावी, आमचा एखादा बंजारा, आमचा एखादा ऊस तोडणारा बंजारी, आमचा एखादा मेंढपाळ, अरे आमची लोक तुमच्या कॉम्पिटिशनला टिकू शकतील का? आमच्या या पालामध्ये जर हा उंट घुसला तर तुमचं आमचं पाल टिकल का? या गोष्टीचा तुम्हाला मला विचार करावा लागेल. या बहिऱ्या आणि गुंग्या सरकारला सांगावं लागेल, या तमाम अठरा पगड जातींचा हा महाराष्ट्र आहे. हे बघा, इथून पुढच्या कालावधीमध्ये या अवलादी फक्त मतपेटीला घाबरतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणाले होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते तुम्हाला आता राज्यकर्ते जमात बनलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये ओबीसींना आरक्षण दिलं, तीनशे एक्केचाळीसाव्या बेचाळीसाव्या कलमामध्ये एसटी ला एसटी ला आरक्षण दिलं. तुमच्या आरक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी कायदेमंत्री पदाचा राजीनामा दिला, पण तुमचं आमचं आरक्षण चौऱ्याण्णव पंच्याण्णव ला मिळालं. बाबांनो, जाता जाता एकच सांगतो, तुमचं आमचं हे न्याय हक्क अधिकार अस्मिता, तुमचा आमचा स्वाभिमान, गावगाड्यातलं तुमचं आमचं प्रतिनिधित्व जर वाचवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला एक व्हावं लागेल, आपल्या सगळ्या पुढाऱ्यांना एक व्हावं लागेल.